आष्टीत स्कूल बसचा भीषण अपघात, झाडावर धडकली बस, तीस विद्यार्थ्यांचा वाचला जीव. आष्टी येथे वसुंधरा शाळेला विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या स्कूल बस झाडाला धडकल्याची घटना आष्टी शहराजवळ घडली आहे. येथील अहिल्यानगर बीड रस्त्यावरील बेलगाव चौकात हा अपघात झालाय. आष्टी तालुक्यातील वटणवाडी येथून शाळेला विद्यार्थी घेऊन ही स्कूल बस व्हॅन आष्टीकडे जात होती. सकाळची शाळा असल्यानं पावणे आठच्या सुमारास चालक मुलाला घेऊन चालला होता.
बेलगाव फाट्यावरून
अचानक नगर बीड रस्त्यावर समोर आलेल्या कारला वाचवण्याच्या प्रयत्नात स्कूल बस चालक झाडावर ध जाऊन धडकला. हा अपघात इतका भयानक होता की यामुळे विद्यार्थी घाबरले, तर अचानक झालेल्या या घटनेमुळे विद्यार्थ्यांना धक्का बसला. या विद्यार्थी जखमी झालेले असून वाहन चालकाला चांगलाच मार लागलेला आहे. जखमींना आष्टी येथील ग्रामीण रुग्णालयात तर काहींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलंय.
या घटनेबाबत आज मराठीने घेतलेला हा सविस्तर आढावा पाहूयात.
बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातल्या नगर बीड रस्त्यावर आज सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास स्कूल बसचा अपघात झाला. यामध्ये जवळपास तीस विद्यार्थी होते, परंतु अ, चालकाच्या काही सावधानतेगिरीमुळे अ, जवळपास तीस विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये जीव वाचलेला आहे. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक अ, भुतेकर साहेब आहेत, त्यांना विचारू की आष्टी शहरामध्ये अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात अशा स्कूल बस आहेत आणि प्रचंड विद्यार्थी त्यात असतात आणि अशामुळे आज बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा जीव वाचला, काय सांगा?
आज सकाळी आठ वाजताच्या सुमारास एक फोर्स ट्रॅव्हलर्स वाहन जे स्कूल बस म्हणून विद्यार्थ्याला ने आण करण्याचं काम करत होतं, ते आज कडा साईडकडून म्हणजे नगर साईडकडून आष्टीकडे येत असताना डोईठाण चौकात आल्यानंतर अचानक समोर एक फोर व्हीलर वाहन त्याला दिसल्याने त्यांनी टर्न घेतला आणि एका पिंपळाच्या झाडाला धडकलेला आहे. त्याच्यामध्ये वाहन चालक आणि विद्यार्थी साधारणतः एक तीन चार विद्यार्थी किरकोळ जखमी झालेले आहेत. सुदैवानं कुठलीही मोठी घटना किंवा जास्त जखमी इंजुरी वगैरे काही झालेली नाही. तर सदर प्रकरणामध्ये पोलिसांना जशी माहिती मिळाली तशी आम्ही तात्काळ दखल घेतली आहे. जखमींना सर्वांना आपण हॉस्पिटलमध्ये पाठवलेलं आहे आणि ट्रॅव्हल्स वगैरे बाजूला अपघात झालेली वाहने बाजूला घेऊन रस्ता सुरळीत सुरू केलेला आहे व सदरची वाहने पोलीस स्टेशनला आणलेली आहेत. पुढील कायदेशीर कारवाई करण्याचं कामकाज सुरू आहे.
सकाळी जी अ, बेलगाव फाट्याकडून येणारी जी कार होती आणि कड्याकडून येणारी जी स्कूल बस होती,
परंतु त्या कॉर्नरला फलक असल्यामुळे समोरून येणाऱ्या वाहन चालकाला रस्त्याचा अंदाज घेता आला नसावा, त्यामुळेच अशी घटना घडली. याबाबत आपण काही उपाययोजना करणार आहेत का, काय सांगाल?
त्यांच्यातला काही अशा सूचना दिल्यात का, असे फलक काढा?
यापूर्वी आपण मोठ्या शहरामध्ये कडा, आष्टी शहरामध्ये नगरपालिकेच्या मदतीने असे वैद्य बॅनर भरपूर काढलेले आहेत. सदर बॅनर काढण्याचे काम हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे असते, त्यासाठी प्रोटेक्शन पोलीस प्रशासन देत असतं. यापूर्वी आपण ग्रामपंचायत वगैरे स्थानिक स्वराज्य संस्थेला सूचना दिल्या होत्या, तरी आज आपण परत एक त्यांना लेखी पत्र देऊन असे जे बॅनर लावलेले आहेत ते बॅनर काढण्यासाठी त्यांना आपण पोलीस प्रशासनाच्या वतीने मदत करणार आहोत व त्यांच्या थ्रू सदरचे बॅनर काढून घेणार आहोत.
ज्या मोठ्या प्रमाणात स्कूल बस शहरामध्ये सुरू आहेत, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी त्यामध्ये क्षमतेपेक्षा बसवले जातात आणि सकाळी ह्यांना अतिशय गडबड असते. अशाच काळामध्ये हा अपघात झालेला आहे आणि शाळांनी पण ह्या चालकांना स्ट्रिक्ट केले की जर उशिरा गाडी आली तर त्यांना गाड्या घेत नाहीत, आत आतमध्ये विद्यार्थ्यांना येऊ देत नाही. असे प्रकार सुरू आहेत, काय सांगा?
आता आजूबाजूच्या गावातून, आष्टी हे तालुक्याचं गाव आहे, आजूबाजूला छोटे छोटे खेडेगाव आहेत, त्या खेडेगावातून बरेच विद्यार्थी आष्टीकडे शिक्षणासाठी येत असतात. आष्टी शहरामध्ये चांगल्या प्रकारच्या शिक्षण संस्था व शाळा असल्याने भरपूर विद्यार्थ्याची ने आण अशा स्कूल बसद्वारे होते. तर सदर स्कूल बस आणि शाळा प्रशासनाला आम्ही आता एक बैठक घेऊन आणि पत्राद्वारे सूचना देणार आहोत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यासंदर्भात ही सूचना देणार आहोत व सर्व वाहतुकीचे नियम पाळण्यासंदर्भात ही आपण आता त्यांना आदेश देणार आहोत. त्याप्रमाणे त्यांच्याकडून कारवाई करून घेणार आहोत.
सगळ्या बस चालकांची बैठक.
हां, सर्व बस चालक, बस मालक तसेच शाळेत संस्था चालक, संस्थेचे मुख्याध्यापक वगैरे यांची आपण एक एकत्रित मिटिंग घेऊन विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेकरिता नवीन एक नियमावली त्यांना आपण सांगू व त्या नियमामध्ये राहून त्यांना त्याची पूर्तता करून घ्यावी लागेल आणि विद्यार्थी सुरक्षिततेला पहिलं प्राधान्य द्यावं लागेल. यासाठी आपण चांगले प्रयत्न करणार आहोत.
त्याच पार्श्वभूमीवर आता या संस्था चालकांना, बस चालकांना आणि शहरातल्या नागरिकांची जी ब- अं, फलक लावल्यामुळे विद्रुपीकरण होत आहे, या संदर्भात काय आव्हान?
जे फलक परवानगी घेऊन लावलेले आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेचे, ते ठराविक काळासाठी असतात. त्याबाबतची माहिती स्थानिक स्वराज्य संस्थेला आहे. जे अनधिकृत फलक आहेत ते काढण्यासंदर्भात आणि ते कुठले फलक आहेत या संदर्भात आपण मुर्शदपूर ग्रामपंचायत व आष्टी नगर परिषद यांच्याशी संपर्क साधून त्याची माहिती घेऊन त्यांच्या मदतीनं आपण ते काढून घेणार आहोत व त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
एकूणच आपण पाहिलं की होते पोलीस निरीक्षक गोतेकर साहेब, त्यांनी सांगितलं की शहरातले जे अनधिकृत फलक आहेत ते तातडीने काढण्यासंदर्भात आपण पाठपुरावा करणार आहोत. तसेच सर्व बस चालक, संस्था चालक यांची एकत्रितपणे बैठक घेऊन या संदर्भातली एक नियमावली तयार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.
सकाळी ठीक आठ वाजता स्विफ्ट गाडीने या ठिकाणी एक स्विफ्ट गाडी आणि स्कूल बस होती शाळेची. स्विफ्टने कट मारल्यामुळे या गाडीचा ऍक्सिडेंट झाला आहे. ह्या गाडीत लहान लहान मुलं होते, आपले या शाळेचे मुलं होते. या या सुरक्षतेसाठी एक म्हणायचं, सगळ्यांनी व्यवस्थित गाड्या चालवल्या पाहिजे की लहान मुलांच्या जीवाशी कुणी खेळलं नाही पाहिजे. आणि प्रथम करून आपण पाहू शकतात की या गाडीची कशी अवस्था झालेली आहे. इतके भयानक ऍक्सिडेंट होऊन सकट आज या ठिकाणी वेळेने आणि नशिबाच्या या ठिकाणी असल्यामुळे कुणालाही काही दुखापत झालेली नाही. एक किरकोळ जखमी झालेले आहेत एक दोन मुलं.
या ठिकाणी या बेलगाव चौकात बॅनर लावलेले असल्यामुळं या गाडीला कदाचित ड्रायव्हरला लक्षात आलं नसेल, त्याच्यामुळं हा ऍक्सिडेंट झाल्याची या ठिकाणी शंका आहे. आणि प्रत्येक चौकात या ठिकाणी अनधिकृत म्हणा म्हणलं तरी काय हरकत नाही, प्रत्येक ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. या बॅनरमुळे ही अशी दुर्घटना घडती. नगरपंचायतने सर्व बॅनर या ठिकाणी हटवले पाहिजे, कारण हे अशी दुर्घटना घडणं हे आपल्या आष्टी शहरासाठी किंवा या शाळेसाठी, मुलांसाठी या हानिकारक आहे. त्यामुळं असंच एक विनंती आहे नगरपंचायतला की असं अनधिकृत जेवढे बॅनर आहेत ते सगळं काढून घेतले पाहिजे.
मी दूध घेण्यासाठी चालला असताना माझ्या समोरून अचानक बेलगावकडून येणारी गाडी वसुंधरा शाळेच्या गाडीला आडवी आली. अर्ध्या रस्त्यामध्ये क्रॉस झाली नाही, ती गाडी कटवायच्या नादात ती गाडी त्याची पूर्ण ती गाडी होती, कार होती, ती बेलगाव रोडकडे येत होती.
म्हणजे कोण
साधारणतः पावणे आठच्या दरम्यानचा का वेळ होती.
आणि
आणि दुसरी जी मोठी गाडी होती शाळेची, ती स्कूल बस जी होती ती कारखान्याकडे येत होती.
स्कूल बस
कारखाना ती गाडी अचानक आडवी आल्याने ह्या ड्रायव्हरने गाडी कटवण्याचा प्रयत्न केला व त्याची गाडी येऊन इथं झाडाला आदळली. एक तीस चाळीस मुलं असतील गाडीमध्ये, तीस मुलं एक धरून चालावेत. एक मुलाचा पाय गुतला होता, ते आम्ही ते सीट वगैरे फाडून त्या मुलाचा पाय वगैरे काढला. आज परिस्थिती काय आहे ते माहिती नाही. आता हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमा कमी आहेत.
लय जण
मग आता लहान लहान लेकरं बरेचसे घाबरले होते, काही जणांच्या हाताला लागले, काही तोंडाला लागलेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. पाहू.
लावले
प्रत्येक चौकाने बोर्ड आहे, ते प्रशासनाने ते बोर्ड हटवले पाहिजेत.
नगरपंचायत
नगरपंचायतनी, ग्रामपंचायतनी ते हटवले पाहिजे. त्याला काहीतरी मर्यादा ठेवली पाहिजे. त्याला कोणाला काहीही निर्बंध नाही आहे.
कुणी लावते बोर्ड?
कोणी उठायचं बोर्ड लावायचा, याच्यामुळं काय होते, गाड्या दिसून येत नाहीत, काही नाहीत. पोलीस प्रशासनाने याच्याकडे जरा जास्त लक्ष द्यावे. हा, ही फार महत्वाची गोष्ट आहे. लहान लहान लेकरं सकाळी पावणे आठ साडेसातच्या दरम्यान शाळेत जातात, आई वडील एक जबाबदारीने पाठवतात. त्याच्यासाठी प्रशासनाने जरा लक्ष द्यावं आणि सगळ्यांनाच विनंती आहे की गाडी चालवताना जरा व्यवस्थित चालवत चला.
आज जो हा दुर्दैवी ऍक्सिडेंट झालेला आहे, हे मुलांचं नशीब चांगलं आहे की त्यांचा जीव वाचला आहे. आणि माझी विनंती राहील या शि- अं, संस्था चालकांना, शाळेत जे संस्था चालवतात यांनी या स्कूल बसच्या ड्रायव्हर सुद्धा नियंत्रण ठेवलं पाहिजे. जेवढे मुलं ऑथराईज आहेत, आता याच्यात जर मेंढरासारखे मुलं आणत असतात, आज पहा या बसमध्ये प्रत्यक्षदर्शी त्यांनी सांगितले की तीस चाळीस मुलं होते. आता या बसची कॅपॅसिटी पहा, ह्याला कुठंतरी अंकुश लागला पाहिजे. जे संस्था चालक आहेत त्यांनी ह्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि जेवढे मुलं पाहिजेत तेवढेच बस मुलं बसवली पाहिजेत. दुसरी गोष्ट, गाडी चालवत असताना आता ह्या गाड्यांना स्पीड लिमिट दिलेलं असते.
नाही नाही लागलं नाही कोणाला मावशी.
सकाळचा वेळ आहे, चांगलं गाडी चालवली पाहिजे, इकडं तिकडं पाहिलं पाहिजे. आणि हे पहा, ह्या चौकामध्ये पाठीमागं जर बघितलं तर ही गाडी म्हणतात इकडून बेलगावकडून येत होती.
आता इथं इतके होल्डिंग लावलेत तर ह्या नगरपंचायतनी, आष्टीच्या नगरपंचायती नगर अध्यक्षांना शिवणला माझी विनंती आहे, या रोडवरचे जेवढे बी होल्डिंग आहेत नगरपंचायत हद्दीमध्ये आणि ग्रामपंचायत हद्दीमध्ये हे रोडचे कुठलेही होल्डिंग लागले नाही पाहिजेत याची त्यांनी दक्षता घेतली.
सगळ्या चौकात आहेत आष्टी शहरात.
आणि मी या माध्यमातून आपले माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती करेन की याच्यावर अंकुश करून शिवला आदेश दिले पाहिजेत और ग्रामपंचायतच्या सरपंचाला आदेश दिले पाहिजेत की ह्या रोडवरती कुठेही मोठं बोर्ड होल्डिंग लागलं नाही पाहिजे. आजचा जो ऍक्सिडेंट झालाय केवळ माझा माझं वैयक्तिक मत आहे या होल्डिंगमुळे हा ऍक्सिडेंट झालेला आहे. का तर गाडी तिकून आली होती, इकून बस त्याला दिसली नाही म्हणून ती गाडी येऊन रोडवर उभा राहिली आणि त्या गाडीला वाचवण्याच्या नादात आज तीस चाळीस मुलांचा जीव गेला असता. कसं सुरक्षित आहेत का मुलं? त्यांच्या माता पित्यांना काय वाटलं पाहिजे? ते एक विश्वास ठेवतात संस्था चालकावर या बस मालकांवर की आपले मुलं सुरक्षित नेऊन शाळेत शिकवले पाहिजे, त्यांनी परत आणून सोडलं पाहिजे. बरं, त्याची ती फीस पण पैसे पण मोजतात. असे जर दुर्दैवी ऍक्सिडेंट झाले तर चालकांनी ह्याचं गांभीर्य घेतलं पाहिजे आणि आई वडिलांना ही अशी सुरक्षितता वाटली पाहिजे की आमचे मुलं सुरक्षित जातात आणि सुरक्षित आणतात. तर परत ही घटना घडू नये म्हणून पुन्हा एकदा मी विनंती करतो की जे बस चालक आहेत याच्यावर संस्था चालकांनी अंकुश ठेवला पाहिजे आणि जेवढे अफराईज मुलं आहेत तेवढेच त्या गाडीत बसमध्ये आले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट पुन्हा विनंती करतो की या रोडवरती जे नगरपंचायत आष्टी हद्द आहे त्या भागामध्ये हे होल्डिंग सगळे लागले नाही पाहिजेत आणि ते तुरंत काढण्याचा आदेश हे नगरपंचायतच्या शिवोनी आणि ग्रामपंचायत मुर्शिदपूरच्या सरपंचांनी आजची आज आदेश काढून हे सगळे होल्डिंग हटवले पाहिजेत. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.